मे दोन हजार पंचवीसपर्यंत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये लागू होण्याची शक्यता. लवकरच नवीन नियम लागू करणार. तर कोणते नियम आहेत ते पाहूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ किमान मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्याचे वृत्त आहे. आता मे दोन हजार पंचवीसपर्यंत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपयापर्यंत वाढवली जाऊ शकते. लाखो पेन्शनधारकांना मिळणार दिलासा. तसेच ई पी एफ ओ योजनेअंतर्गत सध्याचे किमान मासिक पेन्शन फक्त एक हजार आहे. अनेक तज्ज्ञ आणि पेन्शनधारक वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे अपुरे मानतात. सात हजार पाचशे रुपयांच्या E P F O pension वाढीचा फायदा कोणाला होईल? तर प्रस्तावित पेन्शन वाढीचा समाजातील एका मोठ्या वर्गाला फायदा. तसेच कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी, मृत ई पी एस पेन्शनधारकांचे कुटुंबातील सदस्य, विधवा किंवा विधूर आणि अवलंबित मुले, उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नसलेले ज्येष्ठ नागरिक, असंघटित क्षेत्रातील काम कामगारांचा ई पी एफ ओ अंतर्गत समावेश. ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमधील पेन्शनधारक. ही वाढ वृद्ध पेन्शनधारकांसाठी, विशेषतः ज्यांना कुटुंबाकडून आर्थिक आधार नाही, त्यांना मोठा दिलासा देईल. तसेच कालमर्यादा, नवीन पेन्शन नियम कधी लागू होईल? अंतिम अंमलबजावणी लक्ष्य मे दोन हजार पंचवीस. E P F O roll out करण्यापूर्वी अद्ययावत गणनासूत्र आणि पात्रता कागदपत्रे स्पष्ट करणारे परिपत्रक देखील परिपत्रक देखील जारी करू शकते. Thank you.